डॉक्टर भंडारी स्पाइन क्लिनिक प्रथमत रुग्ण दवाखान्यात आल्यानंतर नाडी परीक्षा मणकेची तपासणी स्पाइन वर्टेब्रस्ट सेगमेंट अलायमेंट टेस्टिंग मसल टेस्टिंग नरोस्कोप गेट पॅटर्न टेस्टिंग पॉश्चर टेस्टिंग फेशियल अलायमेंट टेस्टिंग पाईन अँड प्रोन पोझिशन टेस्टिंग एक्स रे उभे राहून पूर्ण पाठीचा एक्स रे काढूनच दवाखान्यात घेऊन येणे झोपून एक्स रे काढू नये यानंतर निदान केले जाते मणक्याचा विकार का व कसा होत आहे त्यानुसार रुग्णाचे ग्रॅडेशन केले जाते पंधरा ते वीस प्रकारच्या उपचारांपैकी कोणते उपचार गरजेचे आहेत ते सांगून साधारण दर अठ्ठावीस दिवसातून एक दिवस चार ते सहा तासांचे उपचार केले जातात किती उपचार घ्यायचे हे पहिल्या दिवशी तपासणी झाल्यानंतरच सांगितले जाते प्रथम दिवशी येताना सकाळी दहा वाजता किंवा दुपारी अडीच वाजता वेळेवर आले तर त्याच दिवशी मॅन्युअल थेरपी व उपचार होऊ शकतात त्यासाठी अपॉइंटमेंट घेऊनच यावे